आज आपण एक खेळ घेणार आहोत, ठीक आहे? खेळ आता काय आहे, तर इथं मी एक नागमोडी वळण काढलेलं आहे. साप कसं चलतो, असा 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 असा, हो की नाही? त्याला म्हणायचं नागमोडी वळण. तर मग आज आपण हाच खेळ घेणार आहे. काय करायचं, इथून असं नागमोडी वळणामध्ये चलायचं आणि शेवटपर्यंत जायचं. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आधी तुम्हाला समृद्धी करून दाखवणार की कसं चालायचं. दाखव समृद्धी त्यांना एकदा चलून. थांब, हा ना थांब, हा दाखव. हे बघा बघा समृद्धी दीदी कशी चलतीये, नागमोडी वळणामध्ये चलते आहे. बघा सापासारखी चलते की नाही दीदी? त्याच्यामुळं असंच तुम्हाला शेवटपर्यंत चालायचं आहे. आता या खेळामुळे काय काय होणार आहे? या खेळामुळे तुम्ही चलायला शिकणार आहेत नागमोडी वळणात, बरोबर आहे? आणि त्याचप्रमाणे आपल्या शरीराचा काय होतो, व्यायाम पण होतो. करायचं मग सुरू? चला आता आव्हान पहिल्यांदा चालणार आहे. आणि आता चलताना काय करायचंय, तर चलताना आपला हात डोक्यावर ठेवायचा. आपला हात कुठे ठेवायचा? डोक्यावर. चला, डोक्यावर हात सोडायचा नाही. रेषेवर चालायचं व्यवस्थित. छान छान, टाळ्या वाजवा सगळे. Very good.